कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
म्हणजे असे पण फोन आलेले आहेत की अशी अशी ॲम्ब्युलन्सवाला आमच्या असं पुन्हा नातेवाईकाची बॉडी घेऊन येतोय, तर किती वाजता येऊ? 10 वाजता. मी तिथे 10 वाजता गेल्यावर माणसाला फोन करायचो की अरे या तुम्ही इथे, तर नाही, ॲम्ब्युलन्सवाल्यांकडे पैसे दिलेत, तुम्ही करून घ्या.
बाकी सगळं तुम्ही करा.
म्हणजे कोणी नसायचं त्या बळदेवाडीमध्ये.
बापरे.
एखादा वयस्कर किंवा आजारी पेशंट असेल, रात्रीपर्यंत त्याला काय झालं तर तो 5-7 माणसं असल्याशिवाय तो खाली आणू शकत नाही अशी परिस्थिती होती.
उंच भाग असल्यामुळे.
उंच भाग आहे, पाखाडी रस्ता नव्हता, तर तिथे आम्ही रोड करून दिला. म्हणजे माझ्या कल्पकतेनं तिथे रोड करून दिला. तुम्ही पाहिलं तर पहिल्यापासून जे जे प्रोजेक्ट आम्ही हातात घेतले ते फास्ट, जेवढे फास्ट असतील शासनाच्या माध्यमातून झाले. म्हणजे अगदी त्यावेळीच्या घंटा गाड्या, 13-14 घंटा गाड्या हे आपल्या कार्यकाळातच शासनाच्या स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून आपण मिळू शकलो नगरपालिकेला.
नमस्कार, माझं कोकणच्या निवडणुकीची रणधुमाळी या कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण चिपळूणच्या नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी इच्छुक असलेले उमेदवार यांची ओळख घेतो, त्यांच्याबरोबर चर्चा करतो, गप्पा मारतो आणि त्यांच्या दृष्टीने चिपळूणच्या वॉर्डांमधून, शहरामधून विकास कसा व्हायला हवा हे समजून घेतो आणि ही माहिती नागरिकांपर्यंत Maze Kokanच्या माध्यमातून पोहोचवतो. आज आपल्यासोबत आहेत आशिष खातू. खातू साहेब, स्वागत आहे तुमचं. गेल्या वेळेला म्हणजे गेल्या टर्मला आशिष खातू हे बीजेपीचे नगरसेवक राहिलेले आहेत. उत्तम काम त्यांनी केलेलं आहे. वॉर्डांमध्ये विकासात्मक निर्णय, विकासात्मक धोरणं आणि विकासात्मक कामं केलेली आहेत आणि वरिष्ठांची मर्जी राखून चिपळूणच्या नगरपालिकेतला निधी असेल किंवा वरिष्ठांकडून येणारा, मंत्रिमंडळाकडून येणारा निधी असेल, त्याचं योग्य नियोजन करून चिपळूणच्या विकासासाठी त्यांनी हातभार लावलेला आहे. खातू, काय सांगाल, या वेळेला किती नंबर वॉर्डमधून उभे आहात आणि कशा कशा प्रकारचं नियोजन केलेलं आहे?
मी प्रभाग 4 मधून उक्ताड खिंड, खिंड चौक या भागातनं उभा आहे. आणि ऑफकोर्स गेल्या 5 वर्षाचा किंवा 9 वर्षाचा अनुभव असल्यामुळे मी माझे सहकारी यांच्या बरोबर एक चांगल्या प्रकारचं कॅम्पेनिंग आम्ही कॅम्पेनिंगचं नियोजन केलंय आणि खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे.
गेल्या टर्मचा तुम्हाला चांगला अनुभव आहे. आता गेल्या टर्मचं बोलायला झालं तर 2019 पर्यंत जी टर्म होती त्याच्यामध्ये सुरेखा खेराडे तुमच्या नगराध्यक्ष होत्या. एक धडाकेबाज नगराध्यक्ष, नगरसेवकांची फळी तुमची होती. कशा प्रकारची विकासात्मक कामं त्या वेळेला त्या टर्ममध्ये झालीत?
2016ची आमची निवडणूक झाली आणि पहिल्यांदाच नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून निवडून आलो.
आणि बरोबर नगराध्यक्ष म्हणून सुरेखाताई खेराडे होत्या. आणि नगराध्यक्ष फार आपल्या जवळचे असल्यामुळे फार जवळनं पूर्ण कारभार मला पाहायला मिळाला. खूप चांगले अनुभव ह्या गेल्या 5 वर्षामध्ये मिळाले. कारण मंत्रालयातली कामं असो, नगरपालिकेतले घेतलेले निर्णय असो, ह्या सगळ्या गोष्टी नगराध्यक्ष मॅडम बरोबर मी कायम असल्यामुळे त्याही त्यांच्या सहकार्याने मला खूप चांगला अनुभव हा आला. आणि ऑफकोर्स सत्तेमध्ये त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असल्यामुळे आम्हाला फार अडचण अशी झाली नाही निधीची वगैरे. हे साधारण 2016 ते 2019 पर्यंत आमचा चांगला फॉलोअप आणि चांगल्या प्रकारे निर्णय सगळे होत होते आम्हाला चांगलं. पण 19 नंतर थोडंसं आम्हाला अडचण आली की सरकार बदलल्यामुळे पुढे तो निधी किंवा तेवढासा आम्हाला सरकारच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून सपोर्ट मिळाला नाही.
पण मग त्या त्या कालावधीमध्ये वॉर्डमध्ये कशा प्रकारची विकासात्मक कामं झाली?
मी माझा वॉर्ड पुरती म्हणाला तर मॅडमच्या माध्यमातून 18ला आम्ही आमच्या इथले रस्ते पूर्ण करून घेतले होते. त्यानंतर उक्ताडमध्ये म्हणाला तर उक्ताडचं सदाशिव गोपाळ भोसले हे क्रीडांगण आम्ही डेव्हलप करायला घेतलं होतं. त्याच्या आत्ता सुद्धा अजून काहीसा भाग 15-20% शिल्लक आहे, कारण संरक्षण भिंतीचं काम चालू आहे आणि अजून गेट आणि 2-3 गोष्टी आहेत राहिल्यात. त्यानंतर उक्ताड कांसेवाडी येथे समाज मंदिर बांधलं गेलं. त्या समाज मंदिरमध्ये आज ह्याचा नगरपालिका दवाखाना चालतो. तिथे महिला बचत गटाच्या माध्यमातून प्रशिक्षण केंद्र चालतं. एखाद्या त्या गावाडीमध्ये काही कार्यक्रम असेल छोटासा तो तिथे करू शकतो. हे एक चांगले 2 गोष्टी आम्ही केल्या. त्यामध्ये उत्तर गावामध्ये पाण्याच्या संदर्भ असो किंवा त्यांच्या पाखाड्यांचे डेव्हलपमेंट असो, अशा छोट्या छोट्या गोष्टी पण भरपूर केल्या. तसंच माझ्या खेड भागामध्ये आम्ही रस्त्याचं काम झालं होतं. नंतर जो बळदेवाडी म्हणून जो भाग आहे त्या बळदेवाडीमध्ये एखादा वयस्कर किंवा आजारी पेशंट असेल, रात्रीपर्यंत त्याला काय झालं तर तो 5-7 माणसं असल्याशिवाय तो खाली आणू शकत नाही अशी परिस्थिती होती.
उंच भाग असल्यामुळे.
उंच भाग आहे, पाखाडी रस्ता नव्हता. तर तिथे आम्ही रोड करून दिला. म्हणजे माझ्या कल्पकतेनं तिथे रोड करून दिला. आणि बाकी अनेक गोष्टी छोट्या छोट्या लोकांना पाण्याच्या सोयी असतील की इतर काही गरजा असतील ते पूर्णासाठी, त्यांच्यासाठी महिलांसाठी प्रशिक्षणाचा विषय असेल, बचत गटासाठी काय अनुदान असेल, दिव्यांगासाठी अनुदान असेल, हे कसं मिळवून देईल, निराधार लोकांसाठी कसं फायदा होईल किंवा त्यांच्यासाठी काय करता येईल, असे अनेक काय केले.
किती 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 फरक पडतो? समजा तुम्ही पक्षात आहात, तो पक्ष सत्तेत आहे आणि तुम्ही विरोधात आहात, जो सत्तेत नाही, तर सत्तेत असल्यामुळे तुम्हाला नागरिकांनी तुमची सत्ता आली, तुम्ही सत्तेमध्ये आलेत आणि मग तुम्ही तो निर्णय घेत गेलेत आणि ती कामं झाली. किती फरक पडतो सत्तेत असल्यामुळे?
नाही, खूप भरपूर चांगला फरक पडतो. त्यावेळी सुद्धा आम्ही सत्तेत असल्यामुळे सन्मान रवींद्र चव्हाण साहेब, आत्ताचे प्रदेशाध्यक्ष, त्यांचं कायम चिपळूण नगरपालिकेवर लक्ष असायचं आणि त्यांच्या माध्यमातून अनेक अनेक प्रश्न आमचे मार्गी लागत होते रवींद्र चव्हाण साहेबच्या माध्यमातून.
कारण तुम्ही पाहिलं तर पहिल्यापासून जे जे प्रोजेक्ट आम्ही हातात घेतले ते फास्ट, जेवढे फास्ट असतील शासनाच्या माध्यमातून झाले. म्हणजे अगदी त्यावेळीच्या घंटा गाड्या, 13-14 घंटा गाड्या हे आपल्या कार्यकाळातच शासनाच्या स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून आपण मिळू शकलो नगरपालिकेला.
हम्म.
किंवा आज जरी नारायण तलाव असेल, सांस्कृतिक केंद्र असेल, हे सुद्धा आपण पाहिलं तर 19 नंतर हे सगळं काम रखडलं होतं. त्याच्या आधी आम्ही फॉलोअप घेत होतो, पण सरकार बदलल्यावर त्याला स्पीड मिळत नव्हता.
हम्म.
पण नंतर मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे झाले आणि परत एकदा महायुतीचं सरकार आलं, त्यानंतर पटापट म्हणजे नारायण तलाव असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, सांस्कृतिक केंद्र असेल, असे अनेक मार्ग निधी मिळाल्यामुळे पटापट मार्गी लागली.
हम्म.
त्यामुळे सत्ता असणं हे खूप महत्वाचं आहे.
हम्म.
त्यामुळे आपल्याला काम करायला सोपं जातं. आणि वरनं नक्कीच आता शिवसेना भाजप राष्ट्रवादी युती असल्यामुळे आमदार इथल्या महायुतीतले आहेत, पालकमंत्री महायुतीतले आहेत, या गोष्टीमुळे खूप चांगला निधी चिपळूण नगरपालिका मिळाला.
मित्रपक्षांमधून तुम्हाला कितपत सपोर्ट आहे? कारण आम्हाला असं कळलं की भाजपच्या नगरसेवकांच्या इच्छुकांच्या यादीमध्ये काही नावं अशी होती की जी खात्रीशीर बोलली गेली की ह्या लोकांना उमेदवारी मिळालीच पाहिजे, त्याच्यामध्ये एक तुमचं नाव होतं. काय असं वैशिष्ट्य आहे?
वैशिष्ट्य असं की गेल्या 5 वर्षात किंवा 9 वर्षामध्ये आम्ही एक लकीली ही आमची टीम आहे की कार्यकाळ 5 वर्षाचा असतो सगळ्या नगरसेवकांचा, पण आमचा 9 वर्षाचा होता.
हम्म.
ह्या 9 वर्षाच्या कार्यकाळामध्ये जो माझा स्वभाव आहे, जेनेटली स्वभाव आहे, त्यामध्ये आपण काही बदल करू शकत नाही. जो स्वभाव असतो त्यामध्ये बदल करू शकत नाही. त्या स्वभावामध्ये कोणालाही खोटं न बोलणं, फसवणं नाही, जे आहे ते प्रामाणिकपणे सांगणं.
हम्म.
आणि गेल्या 9 वर्षामध्ये कुठचाही माझं स्वतःचं, माझ्या पक्षाचं, माझ्या कुटुंबाचं कुठे नाव खराब आहे असं कोणतंही काम माझ्या हातून झालं नाही.
हम्म.
त्यामुळे पक्षाने नक्कीच मला परत एकदा संधी दिली.
हम्म. या वेळेला एक फळी तरुणांची दिसते, एक फळी ज्येष्ठ लोकप्रतिनिधींची दिसते.
हम्म. हम्म. हम्म.
कशा प्रकारे तुम्ही नागरिकांसमोर आवाहन करताय की तुम्हाला संधी मिळाली पाहिजे, तुम्हालाच नागरिकांनी निवडून दिली पाहिजे?
हम्म.
कारण आता तसं बघायला गेलं तर विरोधी पक्षातून रमेशभाई कदम उभे आहेत, एकीकडे लियाकत शाह आहे, सुधीर शिंदे आहेत, निशिकांत भोजने आहेत जे तुमच्याच पक्षामध्ये होते.
हम्म. हम्म.
तर ह्या सगळ्या भानगडीमध्ये तुमच्या नगराध्यक्षाला निवडून द्यायला पाहिजे असं तुम्ही कसं सांगाल लोकांना?
कसं आहे, तुम्ही पाहिलं प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणजे आपला पोशाख असो, आपलं राहणीमान असो किंवा लोकांची लाईफस्टाईल असेल, ही दिवसेंदिवस बदलत चालली. आत्ताच्या मुलांना सुद्धा फास्ट, म्हणजे आता युवा पिढी आहे त्यांना थोडंसं फास्ट पाहिजे. त्यांची स्वप्न ही पूर्वीपेक्षा फार वेगळी आहेत, त्यांचे अचिव्हमेंट्स, त्यांची ध्येय ही वेगळी आहेत.
हम्म.
आता आमचे नगराध्यक्ष उमेदवार आहेत उमेशदादा सकपाळ, आपण पाहिलं तर फार कमी वयापासून ते सुद्धा ह्या सामाजिक क्षेत्रामध्ये पहिल्यांदा अग्रेसर होते. म्हणजे रात्री अपरात्री धावून जाणं, मदतीला धावून जाणं, अनेक प्रकारचे सामाजिक राजकीय उपक्रम त्यांनी या माध्यमातून लावलेत. आणि दुसरा आम्ही म्हणून आज आमच्या महायुतीमधला हा एकमेव उमेदवार आहे जो उभा आहे आणि ऑफकोर्स सत्तेतला उमेदवार असल्यामुळे आणि त्याला सुद्धा या संपूर्ण चिपळूण शहराची सगळ्या गोष्टीची जाण आहे. त्याला पण काही त्यांनी पण काही फ्युचर्सचे प्लॅनिंग केलेल्या शहराच्या दृष्टीने, तर नक्कीच त्याच्या पाठीशी चिपळूणची युवा पिढी राहील आणि चिपळूणकर राहतील अशी खात्री आहे.
गेल्या टर्ममध्ये तुम्ही जेव्हा काउन्सिल सभेमध्ये असायचे तेव्हा आम्ही तुम्हाला बघितलेलं आहे. एकीकडे विरोधकांचा गोंधळ असायचा, एकीकडे टोलेबाजी असायची, तुम्ही मात्र शांत संयमीपणाने त्यांचं उत्तर द्यायचं. मला आठवतंय एका काउन्सिल मीटिंगमध्ये तुम्ही एक कविता बोलून दाखवली होती. त्या कवितेमध्ये शशिकांत मोदी पासून विरोधकांचे नगरसेवकांपर्यंत सगळ्यांची नावं गुंतलेली होती. हे कसं काय सुचतं?
<laughs> काय नाही, माझा जो मी म्हटलं जसा स्वभावच आहे शांत, संयमी आणि मिश्किल, त्यामुळे ह्या गोष्टी सुचत राहतात. आणि कसं आहे, आम्हाला पहिला जसे काय संस्कार आहेत त्या संस्कारामध्ये तुम्ही म्हणालात तर साने गुरुजींचे विचार आणि अशा लोकांचे विचाराचे आमचे संस्कार आहेत. त्यामुळे नक्कीच लोकांना म्हणजे दुसऱ्याला प्रेमाने जिंकावं ही माझी खासियत आणि मला ते पटतं. सगळ्या गोष्टी भांडून किंवा आरडाओरडून कोण मिळत नाही, तर प्रेमाने एखादा सांगितलं, प्रेमाने समजवलं तर माणूस तो व्यवस्थित समजतो.
उमेदवाराला नागरिकांसमोर नेण्यासाठी Maze Kokanच्या माध्यमातून आपण सहाय्य करत असतो, अनेक लोकांपर्यंत हे विचार पोहोचवत असतो. मुलाखतीमध्ये पुढे जाताना पुढे विचारूया, वॉर्डची रचना, आपली 4 नंबर वॉर्ड, 4 नंबर वॉर्डची रचना कशी आहे? कुठून कुठपर्यंत?
माझं 4 नंबर वॉर्ड उक्ताड पूर्ण, उक्ताडचा जो जकात नाका आहे, नाही उक्ताड गुहागर नाका जो म्हणतो, उक्ताड पासून खेंड चौकी, भाटकर मोहल्ला, मापारी मोहल्ला, आमचा खेंड विठ्ठल मंदिर परिसर, शिंदेवाडी, बडदेवाडी, चित्रेवाडा असा, आणि पुढे पटेल प्लाझा वर जी बिल्डिंग आहे, आजू फर्निचर्स, तो भागाचा 3690चा माझा वॉर्ड आहे पूर्ण.
अच्छा, काय काय स्वप्न आहेत वॉर्डमध्ये, कशा प्रकारे? आता गेल्या टर्मला तुम्ही चांगली कामं केली, लोकांनी ती पाहिलेली आहेत. येत्या वेळेला संधी मिळाली, आता तुम्ही नगरसेवक म्हणून आले, तर काय नवीन करायची इच्छा आहे वॉर्डमध्ये?
वॉर्डमध्ये आता माझ्या खेड ह्या भागामध्ये थोडीशी आम्हाला जागेची अडचण आहे. जागेची अडचण असल्यामुळे काही प्लॅन्स माझ्या डोक्यात होते की एखादं छोटं पार्क करावं, नानांनी पार्क करावं, असं करावं, पण तिथं थोडं जागेचा अभाव आहे. परंतु जास्त करून युवकांसाठी युवा प्रशिक्षण शिबिर, युवा प्रशिक्षण केंद्र किंवा महिलांसाठी महिला प्रशिक्षण केंद्र किंवा त्यांच्या उद्योगासाठी एखादी जागा, असा माझा भविष्यातला विचार आहे. आणि माझं म्हणणं असं आहे की बाकी पाणी, रस्ते, पाखाड्या हा विषय असतो, पण नगरपालिकेत नगरसेवक जो जातो त्याचं महिन्यातलं जी एक काउन्सिल येते तिथे धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी जायचं आहे.
बरोबर.
माझा प्रभाग हा प्रथम असेलच, पण पूर्ण शहराच्या दृष्टीने धोरणात्मक निर्णय घेणे ह्याच्यावर मी जास्त भर देणार आहे. कारण जे प्रशासनाची जी कामं असतात, गटार साफ करणे, लाईट लावणे, हे ॲक्च्युली त्यांची कामं असतात, पण ते सिस्टमचं काम आहे.
सिस्टमचाच भाग आहे.
पण ते सुद्धा कधी रुटीनमध्ये होत नाही. त्या आम्ही इतर कामं सोडून त्या कामात इथं गटार तुंबलंय, इथं लाईट लागत नाही, ह्या कामात गुंततो. पण ही सिस्टीम मला थोडीशी बदलायची एकूण नगरपालिकेची. आम्ही धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी आम्हाला प्रतिनिधित्व केलंय, जे चिपळूण शहराच्या भविष्यासाठी, चिपळूण शहराच्या युवांच्या भविष्यासाठी उपयोगी पडतील.
बरोबर.
म्हणजे काही ठिकाणी रस्ता रुंदीकरणाचा आहे, काही ठिकाणी पार्किंगचे विषय आहेत, असे अनेक विषय आहेत की जेणेकरून शहराचं भविष्य उज्ज्वल होण्यासाठी किंवा भविष्याच्या दृष्टीने वाटचाल करण्यासाठी आम्हाला मला निर्णय घ्यायला आवडतील.
चिपळूण शहराच्या विकासासाठी कटिबद्ध असण्याची वाक्य अनेक नगरसेवक म्हणतात, पण ती त्यातले काही नगरसेवक जे झालेले असतात किंवा ज्यांना पुन्हा संधी मिळते ती त्या मार्गावर नक्की चालतात. या कार्यक्रमामध्ये वेळ झाली आता ब्रेकची. पाहत राहा फक्त Maze Kokan. निवडणुकीची रणधुमाळी या कार्यक्रमामध्ये ब्रेक नंतर पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण चर्चा करत आहोत आशिष खातू यांच्याबरोबर, जे वॉर्ड नंबर 4 मधून भाजपकडून उमेदवारीसाठी नागरिकांसमोर आलेत आणि त्यांचे काही स्वप्न आहेत शहराच्या विकासासाठी, त्यांनी केलेली काही कामं आहेत जी त्यांना मांडायची आहेत, त्याच्याबद्दल आपण बोलूया. गेल्या 2016च्या निवडणुकीमध्ये विजयी झाल्यानंतर तो विजय कसा होता, ते किती मतांनी तुमचा विजय झालेला होता?
गेल्या 2016चा निवडणूक ही माझी पहिलीच निवडणूक होती. मी होतो आणि माझ्यासोबत सुरेखाताई खेराडे नगरसेविकाला पण होत्या आणि नगराध्यक्षाला पण होत्या. आणि माझ्यासमोर एक स्टँडिंग नगरसेवक, एक माजी उपनगराध्यक्ष आणि अजून तिसरा पण माजी नगरसेवक, असे तीन तीन होते.
बर.
आणि मी खूप नौका होतो ह्या विषयात. ऑफकोर्स नवी म्हणजे कोरी पाठी असल्यामुळे आणि त्या भागामधला माझा संपर्क आणि माझं सामाजिक कार्य आणि माझी सर्व मोठा मित्रपरिवार आहे माझ्या भागामध्ये, ते मित्रपरिवाराचं सहकार्य यामुळे मला यश आलं. जवळजवळ 189 मतांनी मी विजयी झालो होतो त्यावेळी.
बर. 2016 पासून आतापर्यंत जर बघितलं तर तुम्ही अनेक सामाजिक कामं केलेले आहेत. 2016च्या टर्म संपता संपता कोविड काळ होता, त्या काळामध्ये सामाजिक काम कशा प्रकारे झाली? त्याच्यानंतर महापूर होता, त्याच्यामध्ये काय कसं नागरिकांपर्यंत पोहोचता आलं?
कोविडच्या पहिल्या ह्या लाटेमध्ये ज्यावेळी सगळेच घाबरलेले होते प्रत्येक भागामध्ये, तशीच परिस्थिती होती आणि आम्हाला नगरसेवक असल्यामुळे थोडी काही गोष्टींची मुभा होती, आम्ही जाऊ शकत होतो. पण त्यामध्ये लोकांना धीर देणं, त्यांच्यापर्यंत धान्य, जे गरजू लोक होते त्यांना धान्य पोचवणं माझ्या भागामध्ये, हे काम आपण केलं. त्यांचे कोविडचे डोस कसे मिळतील, त्याला खूप रांगाच्या रांगा लागत होत्या, ते त्यांना कसं जास्त लोक मिळेल यासाठी प्रयत्न केले.
हो.
ज्या ज्या लोकांना काय गरजू औषधं असतील काय असतील ते त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. हा पहिला टप्पा होता. दुसऱ्या टप्प्यामध्ये तुम्ही पाहिलं तर कोविडमध्ये दगावण्याची संख्या खूप वाढली होती.
हो.
हा, तरी आणि त्या पहिल्या काळामध्ये सुद्धा आयुष काढा जो होता तो सुद्धा लोकांपर्यंत कसा पोहोचवायचा हा पण मोठं काम माझ्यातून झालं.
पोहोचवायचा होता.
आणि दुसऱ्या टर्ममध्ये दगावण्याची खूप संख्या खूप जास्त होती. आणि एकदा असं झालं की एक गावामध्ये एक वकील होता आपल्या चिपळूण जवळच्या, त्याचं तो एक्सपायर झाला कोविडमध्ये.
हम्म.
परंतु ज्या वकिलाला अख्ख्या गावाची वकिली केली होती त्याचीच बॉडी घ्यायला चिपळूणमध्ये त्यांच्या गावात तयार नव्हती, अशी एक परिस्थिती झाली.
अरे बापरे. हम्म.
त्यावेळी जे प्रांत मला पवार साहेब होते, प्रवीण पवार होते, त्यांच्याशी मी हा विषय मांडला की असं असं होतंय.
प्रवीण पवार,
मग त्यांनी आणि नगरपालिका या माध्यमातून त्यांचं अंत्यविधी हे आपल्या रामतीर्थ होत होते.
रामतीर्थ तलाव. हम्म.
आणि ती संख्या जास्त असल्यामुळे आमचे सफाई कर्मचारी सकाळी घंटागाडीचं काम आटपून 10:30-11 वाजता तिथे रामतीर्थावर यायचे आणि त्यानंतर ज्या बॉड्या जे येते यायची बॉडीज त्यांचं ते अंत्यविधी करायचे.
हम्म.
मग त्या काळामध्ये ग्रामीण भागातल्या लोकांना खूप अडचण होते. आमच्या दसपटीत पण काही 2-3 घटना झाल्या होत्या आणि का कोणास ठाऊक मला ते संपर्क करायचे की असं असं आहे.
हम्म.
म्हणजे त्या काळामध्ये मी स्वतः 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत तिथे रामतीर्थ असायचो.
हम्म.
कारण का म्हणजे असे पण फोन आलेले आहेत की अशी अशी ॲम्ब्युलन्सवाला आमच्या असं पुन्हा नातेवाईकाची बॉडी घेऊन येतोय, तर किती वाजता येऊ? 10 वाजता. मी तिथे 10 वाजता गेल्यावर माणसाला फोन करायचो की अरे या तुम्ही इथे, तर नाही, ॲम्ब्युलन्सवाल्यांकडे पैसे दिलेत, तुम्ही करून घ्या.
हम्म. बाकी सगळं तुम्ही करा.
म्हणजे कोणी नसायचं.
बापरे.
एकदा असं आलं की तिची मुलगी मुंबईत की बाहेरगावी होती, तो मुलगा ती बॉडी घेऊन आला होता. मग थोडंसं त्यांची इच्छा असायची की बाबांना एकदा शेवटचं बघायचं आहे. मग त्यावेळी कर्मचारीचं तेवढं त्यांना अथॉरिटी नव्हती की बा ते व्हिडिओ करून देणं हे देणं.
हो हो हो.
मग अशा वेळी माझ्यासारखं जरा असू दे, जाऊ दे, त्यांच्या भावना आहेत, व्हिडिओ करून देऊया, त्यांना शेवटचं बघू दे.
हम्म. हम्म.
अशा अनेक गोष्टी त्या काळामध्ये अनुभव आले आणि खूप विचित्र पण आणि खूप वेदनादायी असे अनुभव आपल्या या करोना काळामध्ये आले. पण त्या निमित्ताने एक सेवा करायला मिळाली, चांगली संधी मिळाली.
महापुराच्या काळामध्ये आम्हाला असं कळलं की तुमचं पण दुकान खेरडीमध्ये पाण्यामध्ये बुडालेलं होतं आणि तुम्ही एकीकडे सामाजिक कार्य करत होते.
खेरडीमध्ये आमचं गेले 65 वर्ष दुकान आहे. त्या दुकान सुद्धा पूर्ण फर्स्ट फ्लोअर जाऊन, म्हणजे माझ्या दुकानच्या वर पाणी, शिवाय माझे 2 गोडाऊन्स होती तिथं पूर्ण पाणी. आणि आम्ही सुद्धा स्वतः 2 दिवस तिकडे एका टेरेसवर राहत होतो. आता आमच्या नवीन दुकानच्या टेरेसवर पूर्ण दुकान हे झालं होतं. परंतु दुकानचं होतंच, म्हणजे भाऊ माझा आहे तिथे सांभाळायला, पण त्याचं दुःख होतं त्याची, कारण जे काय उभारलंय ते एका रात्रीत क्षणात पाण्यात बुडालं, त्याचं मोठं दुःख होतं.
क्षणात गेलं होतं.
पण एकीकडे आता आपण प्रतिनिधित्व करतो ती जबाबदारी समजून आमच्या पण भागामध्ये जी काय पक्षाच्या माध्यमातून, विविध संस्थेच्या माध्यमातून साहित्य आलं तेव्हा आपल्या भागामध्ये दिलं. त्यानंतर पुढे पंचनाम्यांचे विषय होते आमच्या भागातले, त्यासाठी प्रयत्न केले. असे केले. आता काय आपण घेतलेला आहे वसा, म्हणजे आपण पार पाडायचंच आहे.
जबाबदारी घेतली.
हो हो हो.
चिपळूण नगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये काम करत असताना गेल्या 2016च्या टर्म पासून आतापर्यंत शहराच्या विकासासाठी कोणकोणत्या मोठ्या निर्णयांमध्ये तुमची मदत झाली, कोणकोणते मोठे प्रोजेक्ट्स मार्गी लागले?
पहिल्यांदा म्हणजे आपण आता बघितलं मुरादपूर ते पेठमाप ब्रिज हा व्हावा ह्यासाठी आम्ही प्रयत्नशील होतो. ते आम्ही बांधकाम सोबत होतो. स्वतः त्यावेळची PMC जी होती त्यांना घेऊन त्याचा सर्वे करण्यासाठी प्राथमिक ह्याच्यामध्ये मी स्वतः होतो त्यामध्ये. आणि ऑफकोर्स आता आमदारांच्या निधीतून, पालकमंत्र्यांच्या निधीतून तो मार्गी लागतोय, एक चांगला प्रश्न सुटतोय. त्यानंतर सांस्कृतिक केंद्राच्या विषयामध्ये सुद्धा मी पॉझिटिव्ह होतो, मी कायम अग्रेसिव्ह होतो की हे व्हावं आपल्या काळामध्ये.
त्यावेळेला तर विरोध पण खूप झालेला सांस्कृतिक
खूप विरोध झाले वेगळ्या पद्धतीने, खूप गोष्टींना सामोरं, खूप अडचणी आल्या.
मला असं वाटतंय सांस्कृतिक केंद्राचा विषय पालकमंत्र्यांनी मनावर घेतला नसता तर आता पण सगळ्या उमेदवारांना भांडवलीचा मुद्दा सांस्कृतिक केंद्रच झाला असता.
हो. हो, नक्कीच नक्कीच नक्कीच. कसं आहे ते ज्या वेळेत व्हायला पाहिजे होतं, आज सांस्कृतिक असेल केंद्र असेल, भाजी मंडी असेल, मच्छी मार्केट असेल, ही त्या काळात त्या वेळेत तिथे व्हायला पाहिजे होतं, ते न झाल्यामुळे त्यावेळीचा कॉन्ट्रॅक्टर, त्यावेळीचा मच्छी मार्केटचा कॉन्ट्रॅक्टर, त्यावेळीचा भाजी मंडी कॉन्ट्रॅक्टर, ही गणितं त्या त्यावेळी प्रश्न ते न सोडवल्यामुळे आतापर्यंत रखडले. असं म्हणजे सांस्कृतिक केंद्राचा एक स्वतः मी नाट्यप्रेमी आहे, मला पण नाटकांची आवड आहे, मी नाट्य परिषदचा सदस्य पण आहे आणि त्यामुळे ती इच्छा होती की आपल्या काळात व्हावा. आज नंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा ह्याच्या आधीच्या लोकांनी खूप चांगला प्रयत्न केला होता त्यासाठी, पण आपल्या म्हणजे पालकमंत्री त्यावेळी वायकर साहेब असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून तो झाला. नारायण तलाव असेल, किंवा मुरादपूर आणि तो जो रस्ता आहे स्वामी मठ ते मुरादपूर रस्ता, त्याचं रुंदीकरण, ते नुसतं रुंदीकरण केलं नव्हतं, रुंदीकरण झाला तिथं लाईटचे पोल पूर्ण मध्ये होते, ह्या मोऱ्या होत्या, या सगळ्या गोष्टी.
स्वामी स्वामी मोऱ्या पण टाकायच्या.
त्यावेळी सुरेखाताईंनी MECBC contact करून ते पोल बाजूला करून तो रोड झाला. म्हणजे नुसतं आपला रोड केला. तेव्हा पण आमचा ऍक्च्युली आमचा ड्रीम प्रोजेक्ट होता तो, एवढा मोठा 40 फुटाचा रस्ता, मध्ये डिवायडर, काही तर सुशोभीकरण असा तो आहे. नंतर आमच्याच काळामध्ये खेंड ते भोगाई स्टँड असा हे जोडणारा जो ब्रिज आहे तो पण हा त्याचे पण आम्ही प्रस्ताव केलेला होता.
आतून.
असे खूप प्रोजेक्ट होते. पण एक आमचं एक दुःख आहे की 16 ते 21 आम्ही कार्यकाळ खूप चांगले प्रश्न लावले, पण काही ह्या चिपळूणच्या पॉलिटिक्समुळे आमची पाटी, आमच्या नावाची पाटी 16 ते 21 कुठेच लागली नाही,
अच्छा.
कुठेच लागली नाही. आता काय ते चिपळूणचं राजकारण त्याला आहे की ह्यांचं लागूच नाही नाव, असं पण काही प्रयत्न झाले असतील असं.
गेल्या अनेक वर्षापासून आपण चिपळूण शहरामध्ये राहतो, अनेक प्रश्न भेडसावतात. स्वप्नातलं चिपळूण कसं असावं? येत्या 5 वर्षामध्ये तुम्ही निवडून आल्यानंतर कोणते नवीन प्रोजेक्ट तुमच्या नजरेसमोर आहेत की या या गोष्टी चिपळूण शहरामध्ये प्रामुख्याने व्हायला पाहिजे?
पहिलं प्राथमिक म्हणत तर एक ट्रॅफिकचा मोठी अडचण चिपळूण शहराला आहे. जसं आता म्हटलं खिंडीतला आणि हा रस्ता झाला तर तो त्याच्यामध्ये खिंडीतनं येणार रस्ता कन्वर्ट होईल ते, तो ब्रिजचा मधला झाला. मुरादपूर रोड जर व्यवस्थित सगळा झाला, आता सुद्धा त्याचा उपयोग लोक भरपूर करतात, पण चांगल्या प्रकारे झाला तर कालूस त्यातनं येणारा माणूस पेटमापर्यंत डायरेक्ट इकडे मार्कंडीमध्ये येईल.
येऊ शकतो.
चिंचनाका ते बहादूर नाका जो रस्ता आहे त्याचं रुंदीकरण हा एक मोठा विषय. आणि काही अडचण एक 2-3 फक्त छोटे पॉईंट आहेत की तिथे रुंदीकरणा प्रॉब्लेम आहे, ते आपण शासनाच्या सरकारच्या माध्यमातून ते सोडवू शकतो, आपण पण सोडवू शकतो असे आहेत. त्यानंतर चिंचनाका ते भोगाळे असं आहे. नंतर मेन म्हणजे हॉकर्स झोन हा एक विषय कुठेतरी मार्गी लागला पाहिजे, कारण हॉकर्सना आता आपण ट्रॅफिकला अडचण म्हणून हे करतो, पण एक लक्षात ठेवा, आपलं जे मार्केट आहे ना, काही ठिकाणी हे हॉकर्स हे असले पाहिजेत असं माझं मार्केट.
लागला पाहिजे.
मी स्वतः व्यावसायिक आहे, मला माहिती आहे ट्रॅफिकला अडचण न हे बरोबर, पण त्याच्यासाठी कुठेतरी हॉकर्स झोन झाला ना, आणि कुठच्याही भागात झाला, आज लोक बघा वरती गॉगर बायपासला भाजी घ्यायला जायची, एकदा तुमचं तिथं मार्केट झालं ना तर ते बरोबर लोक जातात.
हो, बरोबर.
आणि डीमार्टवाले सर्वे करतात बघा, कुठेही गेलात तर, जे छोटे अर्बन सिटीज असतील, कराड असेल, रत्नागिरी असेल, तर आउट ऑफ सिटी असतात, पण लोक तिथं जातात ना.
हो, जातात.
तसं जरा थोडंसं मार्केट आपलं बाहेर असेल ना, लोकांना सवय लागली, लोक जातील, त्यांना पार्किंग वगैरे व्यवस्थित असेल तर प्रश्न. त्यामुळे हॉकर्ससाठी हॉकर झोन डेव्हलप करणं हा मोठा माझा भविष्याचा विचार आहे.
वॉर्डमधून समोर जे आता उमेदवार तुमच्या समोर आहेत त्यातलं चॅलेंजिंग कोण वाटतंय तुम्हाला?
माझ्या समोर फक्त एकच उमेदवार आहे,
कोण?
उबाठा गटाचे भालेकर म्हणून.
अच्छा, पण तेही नवीन आहेत आणि तुमचं एक टर्म झालेला आहे.
हा, नवीन आहे. हो हो.
नगरपालिकेच्या निवडणुकीच्या तयारीमध्ये आशिष खातू रिंगणात आहेत. आशिष खातू हे भाजपचे गेल्या वेळचे उमेदवार आहेत. यशस्वी काम त्यांनी केलेलं आहे. यावेळेला शहरामध्ये पुन्हा एकदा नगराध्यक्ष पदाकडे जातो आपण, की एकीकडे प्रस्थापित नेता, एकीकडे त्यांच्याबरोबर त्यांच्या विरोधात असलेला भास्कर जाधवांसारखा नेता, जो शिवसेनेचा बुलंद आवाज त्याला म्हणतो. एकेकाळचं त्यांचं वैर होतं, मात्र आता ते एकत्र आलेले आहेत. भाजपला अजितदादाचा गट आणि म्हणजे शेखर सरांचा ग्रुप आणि तुमचा ग्रुप आणि अर्थातच शिवसेना, या तिघांना हरवण्यासाठी हे जर विरोधी एकत्र येत असतील, कितपत चॅलेंजिंग वाटतं?
मला तसं विशेष असं चॅलेंजिंग वाटत नाही, कारण गेल्या अनेक वर्ष महायुतीच्या माध्यमातून असेल, इथे चिपळूणच्या महायुतीच्या माध्यमातून असेल, आमदार शेखर निकम सरांच्या माध्यमातून असेल, पालकमंत्री उदय सामंत ह्याच्या माध्यमातून खूप चांगली प्रश्न मार्गी लावलेले आहेत. अनेकांच्या वैयक्तिक समस्या सुद्धा निकम सर असतील, सदानंद चव्हाण असतील, आमचे उदय सामंत असतील आणि स्वतः मी भाजप म्हणून आमचे आता प्रशांत यादव आहेत, त्यांचं एक मोठं आज सामाजिक क्षेत्रामध्ये, सामाजिक असेल की सहकार क्षेत्रामध्ये मोठं काम चालू आहे. त्यांच्या माध्यमातून आम्ही अनेक लोकांशी, ही सगळी मंडळी आमच्यावर असल्यामुळे, ते अनेक लोकांशी सहभागी असल्यामुळे आम्हाला त्यामध्ये कोणतीच अडचण वाटत नाही. ते चॅलेंजिंग असं मला काय विशेष वाटत नाही.
आपल्या मिश्किल उत्तरांमुळे नागरिकांच्या आणि प्रेक्षकांच्या मनात असलेलं उत्तर मात्र आशिष खातू द्यायला टाळतात. मात्र सगळ्यांनाच माहिती आहे की चिपळूण नगरपालिकेची निवडणूक आता रंगत चाललेली आहे. Maze Kokanच्या माध्यमातून मतदारांना आणि शहरातल्या नागरिकांना कशा प्रकारे आवाहन कराल?
मी जसं मगाशी म्हटलं की काही धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी मला या परत एकदा संधी पक्षाने दिलेली आहे आणि गेल्या 9 वर्षातला माझा कार्यकाळ पाहूनच पक्षाने मला संधी दिली. त्यामुळे मी आवाहन करेन की तुम्ही मला प्रत्येक संदर्भात जे धोरणात्मक निर्णय शहराच्या भविष्यासाठी, आपल्या शहराच्या युवा पिढीच्या भविष्यासाठी आपल्याला घ्यायचे आहेत, त्यासाठी मला तुम्ही परत एकदा साथ द्या.
चिपळूण नगरपालिकेच्या निवडणूक रिंगणामध्ये असलेल्या उमेदवारांना आपण या माध्यमातून नागरिकांसमोर आणत असतो. त्यांची स्वप्न, त्यांची ध्येय धोरणं ही नागरिकांसमोर आणतो आणि नागरिकांना देखील कळतं की आमचा उद्याचा नगरसेवक कसा असेल, त्याचा दृष्टिकोन काय आहे आणि त्याची स्वप्न काय आहेत. उमेदवारांच्या चष्म्यातून जर शहर पाहायचं असेल तर ते कसं पाहावं याचं एक उदाहरण आज आशिष खातू यांनी आपल्या समोर ठेवलेलं आहे. भेटूया पुढील भागात. वेळ झालेली आता इथे थांबण्याची. तुम्ही पाहत राहा फक्त Maze Kokan.